नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजपासून म्हटलं आज गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार असल्यामुळे आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि नवीन मोबाईल स्टोरेजसाठी घ्यायचा म्हणलेला होता, तो घेतला आणि सुरुवात करत आहे ब्लॉगसाठी. आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार म्हणून पहिल्यांदाच सकाळी लवकर उठून हुंबरा पूजन केलं. हुंबऱ्याचं पूजन केल्यानंतर सगळे देवांची पूजा वगैरे करण्यासाठी सुरुवात केली आणि देवपूजा झाल्यानंतर मला थोडंसं तुमच्याशी बोलायचं होतं की आजपासून मी व्हिडिओंना सुरुवात करणार आहे. त्यामुळे माझे व्हिडिओ तुम्ही जर आवडत असतील तर रोजच्या रोज पहा. जर तुम्हाला वेळ मिळत असेल तर तुम्ही रोज पाहिला तर चालेल. आणि जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही तो व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरही करा, अशी मी विनंती करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडले तर. अजून आता हा पहिलाच व्हिडिओ आहे, त्यामुळे मला जरा बोलता नाही येत, पण सुरुवात केली ना तर कळणार. असंच शिकत शिकत मी हे यूट्यूबचे व्हिडिओ करणार आहे. सकाळी पूजा वगैरे आवरून मला थोडं बाहेर जायचं होतं, कारण आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आणि मला मुलगीसाठी कानातलं खरेदी करायचं होतं. त्यासाठी मी तिला एक छोटंसं कानातलं घेऊन आले आणि ते तुम्हाला मी दाखवते. उद्या जो मी व्हिडिओ टाकणार त्यामध्ये तुम्हाला मी ते कानातलं दाखवते. आणि अजून एक तुम्हाला माहिती द्यायची होती, म्हणजे उद्या 28 तारीख, 28 तारखेला गुरुपौर्णिमेला जे गुरुचरित्र अध्याय वाचन करण्यासाठी बसणार आहेत त्यांनी उद्यापासून सुरुवात केली तर चालेल. म्हणजे उद्या शुक्रवार आहे, 28 तारखेला जर सुरुवात केली तर दत्त जयंतीपर्यंत आपलं वाचन हे पूर्ण होतं. पण वाचन करताना खूप खूप शांतपणे, संकल्पयुक्त आणि स्पष्ट आवाजात हे वाचन तुम्ही गुरुचरित्राचं करू शकता. कोण म्हणतं स्त्रियांनी गुरुचरित्र वाचू नये, असं काही नसतं. आपल्याला स्वामींनी सांगितलं कोणीही गुरुचरित्र वाचन केलं तरी चालेल, फक्त संकल्प आणि जे आपल्यांना नियम दिलेले आहेत ते नियम पाळून आपण गुरुचरित्र अध्याय वाचले तरी चालतील. तुम्ही घरी वाचा किंवा मंदिरात वाचा, कुठेही जिथे तुम्हाला जमेल तिथे तुम्ही हे अध्याय वाचू शकता. नियम खूप साधे सोपे, म्हणजे मी केलं त्यामुळे मला वाटतं की काय इतकं अवघड नाही आहे. ब्रह्मचर्याचं पालन करणं, स्वच्छ कपडे घालणं, स्त्रियांनी साडी नेसूनच आणि पुरुषांनी सोवळं घालून अध्याय वाचन करणं गरजेचं आहे. आणि गुरुचरित्र वाचत असताना फार गडबड गडबड करून अध्याय वाचू नये. जे आपण वाचन करतो ते आपल्याला समजायला पाहिजे, स्वतःला जे वाचलं आहे ते कळायला पाहिजे. कळणं फार अवघड आहे. एक 2-3 वेळा तुम्ही वाचल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्यामुळे एक वेळी तुम्ही संस्कृतमध्ये गुरुचरित्र अध्याय वाचा, पण दुसऱ्या वेळी वाचत असताना किंवा दुसऱ्या वेळी तुम्ही कधीही वर्षभरात वाचू शकता. त्यावेळी तुम्ही मराठी पठणसुद्धा करा, म्हणजे तुम्हाला मराठीत कळेल की अध्याय काय आहेत किंवा चरित्रामध्ये काय सांगितलं आहे, हे तुम्हाला गुरुचरित्र अध्यायामध्ये समजून जाईल. आणि अध्याय वाचायला उद्या तुम्ही सुरुवात करणार, त्याच्या अगोदर आज तुम्ही 4 आपले श्वान असतात त्यांना बिन तेल लावलेली चपाती 4 आणि गाईला नैवेद्य किंवा गाईलासुद्धा चपाती करून तुम्ही देऊ शकता. द्यायचंच असतं, म्हणजे आज उद्या तुम्ही वाचायला बसणार आहे तर आजच तुम्ही श्वानांना आणि गाईला या चपाती करून खायला द्यायच्या असतात. आणि हे बघा, हे कमळगट्टीची माळ मी इथं देवीला घातलेली फोटोला, तिथं असं पूर्ण ते माळेचं भस्म पडलेलं होतं, असे दोन्ही बाजूला भस्म होते. मग मी ते काढून ठेवलेले आहे माळ आता. आणि स्वामींची वगैरे पूजा झाली, देवीची वरती माझं कोंब आलेला आहे नारळाला. आता एक 20-22 वर्ष झाले मी भाड्याच्या घरात राहते. करतील स्वामी कधीतरी स्वतःचं घर लवकरात लवकर होईल अशी इच्छा आहे, म्हणूनच अजून मी ते कोंब आलेला नारळ ठेवलेला आहे माझ्याच दारात स्वतःच्या लावायचं आहे म्हणून. आणि खाली देवाऱ्यात मी मार्गशीर्ष महिन्याची जी देवीची पूजा असते लक्ष्मीची, ती मी खाली मंदिरात आत केलेली आहे. आणि कोंब आल्यामुळं ते मंदिरात बसत नाही म्हणून ते फक्त देवाऱ्याच्या वर ठेवलेलं आहे. अजून पूजा वगैरे कशी झाली ते सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि काय चुकलं असेल तर मला माफ करा.
पहिल्यांदाच म्हणजे इतके वेळ केलं आहे मी मध्ये गॅप ठेवून गॅप ठेवून वगैरे त्यामध्ये, आणि आत्ता हा जो मी केला तो स्वतः केलेला आहे व्हिडिओ. त्यात मुलं वगैरे जरा ते त्यांच्या कामामध्ये बिझी असल्यामुळे नाही त्यांना मदत करतायत, पण त्यांच्याकडून पण थोडी मदत मी घेणार आहे. आणि ही आमची LC आहे, हिला थोडा प्रसाद दिला आणि खूप आगाऊ आहे, तिला पण व्हिडिओमध्ये यायचं होतं म्हणून थोडं शूट करून घेतला. आणि हिचं नाव LC आहे. श्री स्वामी समर्थ.